AWAZ कसमादेचा. Nandgaon तालुक्यातील जातेगावपासून 7 किलोमीटर अंतरावरील पिनाकेश्वर महादेव घाटात रविवारी दिनांक 17 रोजी सायंकाळच्या सुमारास दर्शन करून परतत असलेल्या भाविकांची ट्रॅक्टर ट्रॉली सुमारे 200 फूट खोल दरीत कोसळली. या अपघातात 2 महिला ठार तर 13 भाविक जखमी झालेत. कांताबाई नारायण गायके वयवर्ष 56 राहणार खामगाव तालुका कन्नड व कमलबाई शामराव जगदाळे वयवर्ष 62 राहणार जाणेफळ तालुका वैजापूर या 2 महिलांचा मृत्यू झालाय. इतर भाविकांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्या डोक्याला व शरीराच्या इतर भागांना मार लागलाय. चेतन प्रकाश कवडे, प्रणिता प्रकाश कवडे, माया प्रकाश कवडे, अप्पा सोपान राऊत, श्रावणी अप्पा राऊत, कल्याणी राजेंद्र कवडे, साई कवडे, प्रगती सोमनाथ नवले, आदित्य योगेश कवडे आदी भाविक जखमी झाले. जखमींना प्रथम बोलठाण प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. तेथून पुढील उपचारासाठी सर्वांना छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. अपघातानंतर प्रत्यक्षदर्शी भाविक व पर्यटकांनी धाडस करून दरीत उतरून जखमींना बाहेर काढले व स्वतःच्या वाहनातून आरोग्य केंद्रात पोहोचवले. स्थानिकांचा तत्पर सहभाग या दुर्घटनेत महत्त्वाचा ठरला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस हवालदार भास्कर बस्ते, पोलीस शिपाई परमेश्वर श्रीखंडे, होमगार्ड ऋषिकेश पठाडे व गणेश उप्पर यांनी मदतकार्य केले. 4 दिवसांपूर्वी याच घाटात झालेल्या अपघातातही भाविक जखमी झाले होते. सलग 2 दुर्घटनांमुळे पिनाकेश्वर घाटातील सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय.